सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि आजपासून त्यांची नवीन गोष्ट मी सुरू करते आणि तिचं नाव आहे लढा. भारतात स्वातंत्र्याबरोबर प्रत्येक प्रौढ नागरिकाला मतदानाचा हक्क मिळाला. त्यात स्त्रियाही होत्या, पण त्यासाठी भारतीय स्त्रीला लढा मात्र द्यावा लागला नाही. परंतु इंग्लंडसारख्या लोकशाही देशातल्या स्त्रियांना मात्र राजकीय मतदानाच्या हक्कासाठी जबरदस्त लढा द्यावा लागला. चळवळी, उपवास, तुरुंगवास, हौतात्म्य या साऱ्या अग्निदिव्यांना या स्त्रिया सामोऱ्या गेल्या. हा लढा उभारला होता एमिलिन पँखर्स्ट या तेजस्विनीने. एकीकडे ग्लॅडस्टन, चर्चिल, अस्क्विथ यासारखे मातब्बर राजकारणी आणि त्यांचं नेतृत्व मानणारा अहंकारी पुरुषवर्ग, आणि दुसरीकडे असंघटित, कोणतेही अधिकार नसलेला स्त्री समाज. पण एमिलीनची जिद्द इतकी विलक्षण की या प्रश्नाची तड लागेपर्यंत तिनं विश्रांती म्हणून घेतली नाही. एमिलीन प पँखर्स्टचा जन्म चौदा जुलै अठराशे अठ्ठावन्नमध्ये मँचेस्टर येथे झाला. तिचे वडील रॉबर्ट गोल्डन हे सधन आणि प्रागतिक विचारसरणीचे होते. गोल्डन कुटुंब म्हणजे गोकुळ होतं. तिच्या पाठच्या दहा भावंडांची एमिलीन ताई होती, सगळ्यात मोठी. तिच्या जबाबदाऱ्या ती छान पार पाडायची. तेव्हा वडील म्हणत, हा मुलगा असायला हवा होता. पण पुढे मुलगी असल्यामुळे असं म्हणत त्यांनी काय म्हणायचं होतं हे एमिलीनला माहीत होतं आणि मुलगी असूनही तिनं ते कर्तृत्व करून दाखवलं. तिच्या आईच्या मनात नेहमी करुणामयी भाव असत. ती दुपारी वणवण हिंडून गरिबांकरता निधी जमा करत असे. एमिलीनच्या घरात मनमोकळ्या चर्चा चालत, विविध पुस्तकांचं वाचन चाले. प्रत्येक घटना जागरूकपणे पाहण्याची सवय तिला लहानपणापासूनच लागली होती. त्या काळातही Pilgrim's Progress, Uncle Tom's Cabin, French Revolution या पुस्तकांनी तिच्या मनावर, तिच्या विचारांवर खोल परिणाम केले होते.
इसवी सन अठराशे सहासष्टमध्ये जॉन स्टुअर्ट मिल यानं स्त्रियांना नागरिकत्वाचे हक्क मिळावेत म्हणून मागणी केली होती. डॉक्टर पँखर्स्ट या तरुण बॅरिस्टरने स्त्रियांना राजकीय हक्क मिळावेत म्हणून तसं बिल पार्लमेंटमध्ये आणण्यासाठी खूप खटपट केली होती. पण ग्लॅडस्टन या मुरब्बी राजकारण्याने ते बिल पुढे जाऊच दिलं नव्हतं. एमिलीन चौदा वर्षाची झाली आणि तिला बाहेरच्या जगाचा परिचय व्हावा म्हणून आईवडिलांनी फ्रान्समध्ये पाठवलं. तिथे पॅरिसच्या बोर्डिंगमध्ये तिला नॉर्मा रिचफोर्ड भेटली. खूप उत्साही, अभ्यासापेक्षा सतत काहीतरी करण्यासाठी धडपडणारी मैत्रीण. तिचे वडील पॅरिस कम्युनच्या पुढाऱ्यांपैकी होते. फ्रेंच सरकारने त्यांना जन्मभरासाठी हद्दपार केलं होतं. या मैत्रिणीच्या सहवासात एमिलीनची राजकीय जाणीव अधिक तीव्र झाली. पाच वर्षांनी ती परत आली. तिला बघून आईवडिलांना खूप आनंद झाला. तिच्यात आमूलाग्र बल बदल झाला होता. तिचं रूपांतर एका सुंदर, सुशिक्षित, शालीन तरुणीमध्ये झालं होतं. तिच्या आईला तर तिच्या विवाहाची आता स्वप्न पडू लागली. एकदा मँचेस्टरमध्ये एका राजकीय सभेला एमिलीन आणि तिचे आईवडील गेले होते. त्यावेळी डॉक्टर पँखर्स्ट हे बॅरिस्टर सभेत बोलणार होते. कायद्याच्या विषयात त्यांनी डॉक्टरेट मिळवली होती. एमिलीनचा आणि डॉक्टर पँखर्स्ट यांचा तो प्रथम परिचय होता. लवकरच त्याची परिणती विवाहात झाली आणि एमिलीन गोल्डनची एमिलीन पँखर्स्ट झाली. लोकोपयोगी कामं करावी तसं तिला सतत वाटे. पण पाच वर्षात चार मुलं झाली आणि ती संसारचक्रात खूप गुरफटली. अठराशे बासष्टमध्ये तिच्या जीवनाला थोडं वेगळं वळण लागलं. एकदा डॉक्टर पँखर्स्ट तिला म्हणाले, एमिलीन, मी पार्लमेंटच्या निवडणुकीला उभं राहण्याचा विचार करतोय. ही निवडणूक मी जिंकली तर माझे आणि तुझे हेतू साध्य होतील. कोणते हेतू? एमिलीननं विचारलं. अगं, आपल्या जाहीरनाम्यात मी दोन मुद्द्यांचा समावेश केला आहे. एक म्हणजे सर्वांना मतदानाचे हक्क मिळावेत आणि दुसरा मुद्दा आयर्लंडला होमरूल मिळावं. एमिलीन म्हणाली, पण तुम्हाला माहीत आहे की हे दोन्ही मुद्दे इंग्रजांना न पटणारे आहेत. हो, मला माहीत आहे ते. तरीही मी हे मुद्दे मांडणार, कारण हे अतिशय महत्त्वाचे आहेत.
याला आज ना उद्या कुणीतरी सुरुवात करायलाच हवी. मग दोघांनी प्रचाराची शर्थ केली, पण डॉक्टर पँखर्स्ट काही निवडून आले नाहीत. आर्थिक नुकसान मात्र भरपूर झालं. संसाराला हातभार लावायला तिनं एका गरीब वस्तीत फर्निचरचं दुकान काढलं. तिथे चांगल्या पाण्याची सोय नव्हती, सांडपाण्याची व्यवस्था चांगली नव्हती, डासांचा त्रास होता. या वातावरणामुळे दुकान चालू होतं न होतं तोच तिचा चार वर्षाचा मुलगा चार्ल्स आजारी पडला. गरीब वस्तीतला पेशंट असं वाटून डॉक्टरनं नीट लक्षही दिलं नाही आणि आणि तिचा लाडका चार्ल्स देवाघरी गेला. पण तिला आपली दुःख आवरणं भाग होतं, कारण मुलांना, घराला सावरायचं होतं. तिनं दुसरीकडे फर्निचरचं दुकान सुरू केलं, तरीही लक्ष राजकीय चळवळींकडेच होतं. डॉक्टर पँखर्स्टना भेटायला खूप सामाजिक राजकीय कार्यकर्ते येत. त्यांच्या बोलण्यातील मुद्दे ती अगदी लक्षपूर्वक ऐकत असे. एकदा अशीच स्त्रियांच्या हक्काबद्दल डॉक्टर जॉन, डॉक्टर पँखर्स्ट आणि एमिलिन यांच्यात चर्चा सुरू झाली. नमस्कार डॉक्टर पँखर्स्ट, अहो हल्ली या मतदानाच्या अधिकाराबद्दल खूपच चर्चा चालली आहे. मिस्टर जॉन, अहो मतदानाचा अधिकार अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो स्त्रियांनाही मिळायला हवा या मताचा मी आहे. माझंही तेच मत आहे, पण हे बघा, या जुन्या विचारांच्या लोकांनी वृत्तपत्रात काय लिहिलंय ते. अहो ते म्हणतात स्त्रियांना राजकीय हक्क दिले तर अनर्थ होईल. डॉक्टर पँखर्स्ट म्हणाले, हो मी वाचले ते. त्यांनी तर यादीच दिली आहे. ते म्हणताहेत स्त्रियांना मताधिकार दिला तर राजकारणाला वेगळं वळण लागेल. शिवाय स्त्रिया अनेक समाजसुधारणांची मागणी करतील. त्यामुळे आज पुरुषांना जो मोकळेपणा, स्वातंत्र्य आहे याची पायमल्ली होईल. दारू पिण्यासारख्या कृतीवर बंधनं येतील. त्या लैंगिक गुन्ह्यांना भयंकर शिक्षा देणारे कायदे करतील. देशाच्या व्यापाराच्या प्रगतीपेक्षा त्या शांततेवर भर देतील. म्हणून स्त्रियांना मतदानाचा हक्क देऊ नये. मिस्टर जॉन, तुम्हाला तरी हे मुद्दे पटतात का? छे छे डॉ डॉक्टर पँखर्स्ट, त्यांचं हे सर्व म्हणणं केवळ स्वार्थापोटी आहे. अहो काहींचं म्हणणं आहे की स्त्रीची सर्व जबाबदारी नवरा स्वीकारतो. विवाहित स्त्रीची मिळकत, मालमत्ता सर्व तत्वतः नवऱ्याचं असतं. तेव्हा मॅरिड वुमन्स प्रॉपर्टी ॲक्ट हा सुद्धा रद्द करा.
पुरुषांचे हे स्त्रियांबद्दलचे विचार ऐकून माझा अगदी संताप झालाय. यावर एकच उपाय, सेफ्रजेट चळवळ वाढवली पाहिजे, एमिलीन म्हणाली. अगं मग तू पुढाकार घे ना, तू हे करू शकशील याची मला खात्री आहे, डॉक्टर पँकहर्स्ट म्हणाले. अहो, तुम्ही मला सतत प्रोत्साहन देता, पण हल्ली माझ्याकडून सर्व कामं होत नाहीत. मुलांना वाढवणं, त्यांचं शिक्षण, त्यात फर्निचरचा आपला हा व्यवसाय आणि ही चळवळ. हल्ली मला झेपेनासं झालं आहे बघा, खूप थकवा जाणवतो. अगं मग तू ते दुकान बंद कर, म्हणजे तुला वेळ मिळेल आणि सेफ्रजेट चळवळीत तुला काम करता येईल. मग एमिलीनं दुकान बंद केलं. मंडळी, आता ह्याच्या पुढे काय होतंय? दुकान तर बंद केलं, पण ती चळवळ त्यांची पुढे वाढते का, ते आता आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.